Audio Jungle.
माझ्या नायगाव मतदारसंघातल्या या परिवाराला सोडून कुठेही जायचं नाही. मला याच ठिकाणी यांचा 50 वर्षापासून जे विकास झाला नाही आणि आता कुठं 2-5% माझ्या हिशोबानं चालू झालाय, फक्त 2-5% विकास झालाय असं मी मानतो. तर ते विकास मला अजून पुढे घेऊन जायचं आहे. आणि गोरगरिबांचे खरं प्रश्न जर सोडवायचे असतील तर ते राज्यामध्येच या ठिकाणी लोकप्रतिनिधीमधून निवडून आल्यावरच करता येतात. खासदार होऊन जॅकेट घालून त्या ठिकाणी फक्त तिथं दिल्लीतले मोठे मोठे प्रश्नच मांडता येतात, तेही महत्त्वाचे असतात. पण आज आपल्याला खरी गरज आहे आपल्या मतदारसंघामध्ये 40 वर्षापासून आज आपण रस्त्यामध्येच परेशान आहे. आपण अजून अजून पिण्याचं पाणी आहे, पांदन रस्ते आहेत, पुढच्या पिढीची शिक्षणाची व्यवस्था आहे, जिल्हा परिषदमध्ये ज्या गोरगरिबांची मुलं शिकतात त्या शाळेंची अवस्था आपल्याला सुधारायची. आज खाजगी दवाखान्यामध्ये सगळेजण जातात, सरकारी दवाखान्यावरचा विश्वास उडून गेलेला आहे. उद्या चालून कोणीही पहिलं सरकारी दवाखान्यातच गेलं पाहिजे अशी व्यवस्था, आरोग्य व्यवस्था आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. उमरी भागामध्ये विशेष करून आपल्या एका भागामध्ये इतकं पाणी आहे, बॅकवॉटरचं नुकसान होते, त्यांना आपल्याला पैसे मिळवून द्यायचे आहेत. त्या ठिकाणी अतिवृष्टी आपल्याला कसं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि उमरीपट्टी भागामध्ये उलट आहे, त्या ठिकाणी पाणीच नाही, त्या ठिकाणी आपल्याला एखादी सिंचन व्यवस्था काही बळेगाव बंधाऱ्यावरून आणता येईल का उमरी पट्ट्यासाठी, हा प्रयत्न सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचा आहे. तर अनेक कामं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचं, यासाठी मंत्री होण्याची काही गरज नाही. मी तुम्हाला सरळ सरळ सांगतो, उलट एका वेळेस मी नेहमी म्हणतो, मंत्री झाले तर डोक्यामध्ये हवा जाते कधी कधी, म्हणून आमदार म्हणूनच जास्तीत जास्त मंत्र्यापेक्षाही जास्त कामं व्हावं अशी आपण काशी विश्वेश्वराला आपण प्रार्थना करावी.
राजेश दादा.